पुढची बातमी पाहूयात. माळीणजवळील पसारवाडी डोंगरावरती आता दरड कोसळली आहे. सुदैवाने या दुर्घटनेमध्ये कोणीही जखमी झालेला नाहीये किंवा मृत्युमुखी पडलेला नाहीये. पसारवाडी गावाचा मात्र यामुळे संपर्क तुटलाय. माळीण दुर्घटनेच्या आठवणी आता ताजी करणारी घटना आज सकाळी घडली. माळीणजवळील पसारवाडी येथे डोंगरकड्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये दरड कोसळल्याच्या घटना घडल्या. सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी पसारवाडी गावचा संपर्क मात्र तुटलाय. त्यामुळे माळीण गावाची जी दुर्घटना घडलेली होती याची आठवण करून देणारी घटना ही पसारवाडी भागामध्ये घडलेली आहे. पसारवाडी गावामध्ये पावसामुळे दरड कोसळली आणि या दरडेमध्ये कोणाचा जरी मृत्यू झालेला नसला तरी सुद्धा या गावाचा जो संपर्क आहे तो तुटलेला आहे. त्यामुळे सध्या आता या दरड हटवण्याचं काम सध्या युद्धपातळीवर प्रशासनाकडून करण्यात येतंय. त्यामुळे पसारवाडी डोंगरावरती सध्या दरड कोसळली आहे आणि या दरड कोसळीच्या घटना सध्या आता वाढत चाललेल्या आहेत. माळीण गावाच्या शेजारी असलेल्या पसारवाडी भागामध्ये डोंगरावरची दरड कोसळली आणि त्यामुळे या गावाचा संपर्क तुटलेला आहे.